नमस्कार मित्रांनो, महायुती सरकारनं जाहीर केलेल्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात मोठी बातमी समोर येते. लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीनं आता डबल ढोलकी वाजवायला सुरुवात केली आहे. विरोधकांनी लाडकी बहीण योजनेबद्दल भ्रम पसरवायचा पुरेपूर प्रयत्न केला. काँग्रेस तरी योजना बंद पाडायला कोर्टात सुद्धा गेली होती, पण महिलांनीच पुढाकार घेऊन 1.5 कोटी नोंदण्या केल्या आणि विरोधकांचे घमंड मोडून काढले. महिलांच्या पुढाकाराने आणि महायुतीच्या प्रयत्नांनी ही योजना यशस्वी करून दाखवली. लोकांनी त्यांना तोंडावर पाडले आहे हे बघून आता विरोधक पलटी मारतायत. लाडकी बहीण म्हणजे पॉलिटिकल स्टंटबाजी आहे असं म्हणणाऱ्या प्रणिती शिंदे आता योजनेचे श्रेय लाटायला बॅनरबाजीची स्टंटबाजी करतायत. तर काँग्रेसचे धीरज देशमुख तर महिलांना लाडकी बहीण योजनेत पात्र ठरल्याचे अभिनंदनपर मेसेज पाठवून चमकोगिरी करतायत. योजना महायुतीची, ती यशस्वी केली सगळ्या माता भगिनींनी, पण तोंडावर पडलेल्या विरोधकांची स्थिती मात्र आता बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना यासारखी झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील कोट्यवधी माता भगिनी घेताना काँग्रेस आणि महाविकास आघाडीकडून सुरुवातीच्या काळात विरोध केला गेला आणि आता त्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न बॅनरबाजीच्या माध्यमातून होतो, हे योग्य आहे का? तर महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेचं आपण अभिनंदन करून व्हिडिओ बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.